बिहार विधानसभेची निवडणूक घोषित झालेली आहे. बिहारच्या निवडणुकीच्या रिंगणात सत्तेत असलेले नितिश कुमार, त्यांच्यासोबत असलेला भाजप, त्याचबरोबर विरोधात असलेले तेजस्वी यादव आणि काँग्रेसचे राहुल गांधी यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्याचबरोबर आणखी एक मोहरा या निवडणुकीत उतरला तो म्हणजे प्रशांत किशोर. प्रशांत किशोर प्रसिद्ध निवडणूक रणनीतिकार अशी आतापर्यंत त्यांची ओळख होती, मात्र ते सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत आणि सत्तेच्या दिशेने त्यांनी सुद्धा प्रवास सुरू केलाय. असे सगळे दिग्गज मैदानात असताना एका चेहऱ्याची आणखी चर्चा या निवडणुकीत होते आणि ती म्हणजे शिवदीप लांडे. शिवदीप लांडे हे बिहारचे सिंघम म्हणून ओळखले जातात आणि शिवदीप लांडेंची आणखी एक ओळख म्हणजे Maharashtra चे जावई असलेले शिवदीप लांडे या बिहारच्या निवडणुकीत उतरलेले आहेत. खरं तर राजकीय नेता असं त्यांना म्हणता येणार नाही, एक माजी I P S अधिकारी बिहारच्या निवडणुकीच्या रिंगणात काय कमाल दाखवणार आपण पाहूयात. Maharashtra चा रहिवासी आणि जावई बिहार विधानसभेच्या रिंगणात, बिहारचा सिंघम लढवणार विधानसभा निवडणूक, पोलीस दलातून थेट निवडणुकीच्या आखाड्यात. सिंघम आणि सुपरकॉप म्हणून बिहारमध्ये प्रसिद्ध असलेले दोन हजार सहाच्या बॅचचे I P S अधिकारी शिवदीप लांडे अठरा वर्ष पोलीस दलात सेवा दिल्यानंतर आता थेट बिहार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यांनी अररिया आणि मुंगेरच्या जमालपूर अशा दोन विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. पूर्णियामध्ये आय जी म्हणून पोस्टिंग झाल्यानंतर तेरा दिवसातच त्यांनी पदाचा राजीनामा दिला होता. शिवदीप लांडे यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राजीनामा दिला. पूर्णियात तेरा दिवसांच्या सेवेतच त्यांनी अररिया, कटिहार, किशनगंज आणि पूर्णियामध्ये नशेखोरी विरोधात मोहीम चालवत मोठी खळबळ उडवून दिली होती. त्यांच्या अचानक झालेल्या बदलीनंतरच अनेक तर्कवितर्क लावले जात होते. सुरुवातीला बिहार सरकारनं त्यांचा राजीनामा स्वीकारला नाही, पण लांडे आपल्या निर्णयावर कायम होते. त्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला. राजीनामा दिल्यानंतर लांडे यांनी वर्दीतील फोटो सोशल मीडियावर टाकत एक मार्मिक पोस्ट केली होती. त्यात बिहारमध्ये आपली सेवा सुरूच ठेवण्याचं भाष्य त्यांनी केलं होतं. त्यामुळे लांडे हे बिहारच्या राजकारणात उतरणार हे नक्की मानलं गेलं. महत्त्वाची बाब म्हणजे शिवदीप लांडे हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. लांडे यांची बिहारमध्ये मोठी फॅन फॉलोईंग आहे. राजीनाम्यानंतर त्यांनी रन फॉर सेल्फ हे कॅम्पेन राबवलं आणि विविध जिल्ह्यात युवकांना सोबत जोडण्याचा प्रयत्न केला. पुढे हिंद सेना या नव्या पक्षाची घोषणा त्यांनी केली, पण त्यांच्या पक्षाला निवडणूक आयोगाची अजूनही मान्यता मिळाली नाही. त्यामुळे अपक्ष लढण्याची घोषणा त्यांनी केली आहे. अररिया आणि जमालपूर अशा दोन मतदारसंघातून नशीब आजमावण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे.
I P S अधिकाऱ्याच्या रूपात गुन्हेगारांविरोधात केलेल्या कठोर कारवाईमुळे त्यांना सिंघम आणि सुपर कॉप म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आपल्या पहिल्या पोस्टिंगच्या प्रोबेशन दरम्यानच त्यांनी मुंगेरच्या जमालपूरमध्ये कुख्यात नक्षलींच्या मुसक्या आवळल्या होत्या. त्यावेळी लांडे यांच्यावर गोळीबार झाला होता, त्यात ते थोडक्यात बचावले. जमालपूरचं दगड चोरी रॅकेट, पाटण्यातील सौंदर्य प्रसाधन सामग्रीतील बनावटगिरी विरोधात त्यांनी मोठी कारवाई केली होती. अररियामधील कबरीतून मृतदेह गायब होण्याचं प्रकरण, हस्तिदंताची तस्करी प्रकरण, भारत नेपाळ सीमेवरील तस्करी अशा प्रकरणात लांडे यांनी केलेल्या कारवाईचे दाखले आजही बिहारमध्ये दिले जातात. केंद्रीय प्रतिनियुक्तीवर ते Maharashtra त सुद्धा काही काळासाठी रुजू झाले. Maharashtra तही आपला जलवा त्यांनी कायम ठेवला होता. महत्त्वाची बाब म्हणजे शिवदीप लांडे यांचा जन्म Maharashtra चाच आहे आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार विजय बापू शिवतारे यांचे ते जावई. पोलीस दलात दमदार कामगिरी केल्यानंतर सिंघम शिवदीप लांडे आता राजकारणात काय किमया करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, N D T V Marathi.